ह्या कुंभमेळ्याचे मंत्री, स्वतःला पालकमंत्री म्हणून घेणारे गिरीश महाजन यांना आज ह्या लोकशाहीच्या दिवशी, आज आपण लोकशाहीचा उत्सव साजरा करत आहोत आणि आजच्या ज्या घटनाकाराने घटना दिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायची या गिरीश महाजनला लाज वाटते. तो म्हणतो की अवधानाने नाव राहिलं. अरे, कसं काय अनवधानाने नाव राहतं? ज्या व्यक्तीच्या नावावरती ह्या भारताचं संविधान लिहिलं गेलं आहे, ज्या व्यक्तीने हे भारताचं संविधान निर्माण केलं आहे, त्या व्यक्तीचं नाव तुमच्याकडून अनावधानाने राहतं. आणि आज त्या गिरीश महाजनच्या विरोधामध्ये एक उभ्या असलेल्या आपल्या दोघी ज्या वाघिणी आहेत, माधुरीताई आणि दर्शनाताई, ह्या दोघींच्या मागे आम्ही सर्व आंबेडकरी समाज, त्याचबरोबर रिपब्लिकन सेना, सरसेनानी आनंदराज आंबेडकर असतील, साहिल आंबेडकर साहेब असतील, त्यांनी आज फोनवरनं दोघींशी बोलणं केलं आहे. संपूर्ण रिपब्लिकन सेनेची टीम ही त्यांच्या पाठीशी आहे. मी रिपब्लिकन सेना महिला जिल्हा महासचिव ह्या नात्याने रिपब्लिकन सेनेच्या वतीने संपूर्ण ह्या प्रोसिजरमध्ये गिरीश महाजनवरती अट्रॉसिटी दाखल होईपर्यंत आम्ही सर्वजण ह्या भगिनींच्या पाठीशी पूर्णपणे असणार आहोत. ह्या देशामध्ये आणि या नाशिकमध्ये जी आपला चळवळीचा बालेकिल्ला आहे, या चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिले खासदार दिले, दादासाहेब गायकवाडांची ही भूमी, या भूमीमध्ये जर आज बाबासाहेबांचं नाव पुसण्याचा प्रयत्न हा गिरीश महाजन करत असेल, तर ह्या गिरीश महाजनला आम्ही सर्वजण काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आम्ही आता ताईंसोबत आतमध्ये होतो, आतमध्ये आम्ही चर्चा केली आणि त्यांना आम्ही गुन्हा दाखल करून घ्यायला लावत आहोत. त्यासाठी लागणारी जी काही आपली लिगल टीम आहे, राहुल चौकलवंडे सर आहेत, बाकी जे काही वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी आहेत, आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर जो काही अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत आहे तो दाखल करण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. जय भीम.